हाक मारली, चल आपण देवाला शरण जाऊया.
हा
आशीर्वाद.
देव कृपा हा मला एकाएकी बोलवण्याचं कारण तरी कोणतं?
पेंद्या सुदामा सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरे मथुरे निघाला आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करा, मी येतो.
ठीक आहे देवा, या तुम्ही. अरे देवाने काय सांगितलं?
हा, बोल ना. मी काय ऐकलं नाही.
तू होतास कुठे?
मी तर नाही आलं.
मग तुला ऐकायला नाही आलं?
एका कानात भैरा आहे ना मी.
काय म्हणतोस?
मग माहित नाही तुला?
नाही.
शे.
बर, तू एका कानात बाहेर. मग आता मी सांगतो ते ऐका ह्या कानावर, इकडे ये, म्हणजे तुला ऐकायला काय, बरोबर ना?
हा काय
अरे देवाने काय सांगितलंय माहितीये काय?
काय सांगितलं?
सोळा सहस्र तीनशे साठ, सोळा सहस्र तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाट माट करून मथुरेच्या बाजारात चाललाय बघ.
किती? हा हा जाऊ दे.
जाऊ दे.
हा तू ऐकलंस ना?
अरे अरे देवांचा हुकूम आहे मग.
होय हो, दे बाप्पाचा हुकम आहे, बरोबर.
बर, तुझ्या कोण संगतीचा आहे काय?
हे बघ, हे मला काम झेपण्यातलं नाही.
तुला नाही झेपणार.
शे.
बरं, माझ्या संगतीचा आहे, मी त्याला हाक मारू?
हा
बरं मारतो. हा, कुठं मारू?
याच्यावर
ह्याच्यावर का ह्याच्यावर?
कुठं पण मार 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 मार.
नाही, मी मधल्यावरच मारतो. अरे बोबड्या रे बोबड्या, कुठे गेला रे हा?
गेला तरी कुठे? बोल एकदा मार.
कुठे गेला असेल?
वाटतं नदीवर खाली गेला वाटतं.
नदीवर.
हा, नक्की.
हा बरोबर, तिकडेच असणार.
हा
अरे बोबड्या, अरे बाबा कुठे आहे?
अरे जाय रे. अरे आत्ताच आलो दिला आलोय.
हा कुठे म्हणाला? परत सांग परत.
अरे आत्ताच नदीवर आलो दिला आलोय.
अरे आता नदीवर जाऊन करणार काय? या लवकर.
अरे पण आता जाता तरी कुठं?
हा
अरे जाता तरी कुठं?
अरे इकडे ये, लय मजा आहे बघ,
बरं मग आता एवढ्या जोरात बोलत आलो. हा आलो आलो.
लवकर ये लवकर.
हा आलो रे.
आलो, लवकर ये.
सुदाम्या करावं काय रे, मी रानात गुराखी हाय रे.
काय रे?
सुदाम्या करावं काय रे, मी रानात गुराखी हाय रे. अरे थांब रे सुदामा तांबू गाय माझी कुठेच उगत नाही रे. थांब रे सुदामा तांबू गाय माझी कुठेच उगत नाही रे. थांब रे सुदामा तांबू गाय माझी कुठेच उगत नाही रे. थांब रे सुदामा तांबू गाय माझी कुठेच उगत नाही रे. अरे सुदाम्या करावं काय रे, मी रानात गुराखी हाय रे. सुदाम्या करावं काय रे, रानात गुराखी हाय रे. थांब रे सुदाम्या तांबू गाय माझी कुठेच उमगत नाही रे. थांब रे सुदाम्या तांबू गाय माझी कुठेच उमगत नाही रे. थांब रे सुदाम्या तांबू गाय माझी कुठेच उमगत नाही थांब रे सुदामा थांबू गाय माझी कुठेच उमगत नाही रे. काहीच सुचत नाही रे या वनात र वनात र या वनात र. झाडा झुडपात गेली ही गुर नाही ध्यानात र ध्यानात र नाही ध्यानात र. अरे मला बी यायचं हाय रे सुदाम्या थांबशील काय रे? मला बी यायचं हाय रे सांग सुदाम्या थांबशील काय रे? थांब रे सुदामा थांबू गाय माझी कुठंच उमगत नाही रे. थांब रे सुदामा थांबू गाय माझी कुठंच उमगत नाही रे. अरे सुदाम्या करावं काय रे? मी रानात गुराखी हाय रे. सुदाम्या करावं काय रे? मी रानात गुराखी हाय रे. थांब रे सुदामा थांबू गाय माझी कुठंच उमगत नाही रे. थांब रे सुदामा थांबू गाय माझी कुठंच उमगत नाही रे.
हे काय झालं काय?